चला, आज गोष्ट करूया एका अशा राजाची ज्याने शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाचा मागोवा घेऊया.
हिंदवी स्वराज्य, फक्त दोन शब्द, पण याच दोन शब्दांमध्ये महाराजांच्या संपूर्ण जीवनाचं सार दडलंय. याचा अर्थ होता रयतेचं राज्य, जे कोणाही परकीय सत्तेच्या अधीन नसेल. हीच ती ठिणगी होती ज्यातून पुढे एका विशाल साम्राज्याची आग पेटली.
पण प्रश्न हा आहे की इतकं मोठं स्वप्न एका लहान मुलाच्या मनात रुजलं तरी कसं? कुठून झाली या प्रवासाची सुरुवात?
तर 1630मध्ये शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. त्यांची आई राजमाता जिजाबाई, त्या फक्त आई नव्हत्या तर पहिल्या गुरु होत्या. त्यांनीच शिवाजी महाराजांच्या मनात स्वाभिमान, न्याय आणि स्वराज्याचं बीज पेरलं. आणि याच प्रेरणेतून वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी त्यांनी आपल्या मित्रांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. ही फक्त एक शपथ नव्हती, तर एका नव्या युगाची जणू गर्जनाच होती.
स्वप्न तर पाहिलं, पण समोर होत्या मुघल आणि आदिलशाहीसारख्या बलाढ्य सत्ता. मग हे प्रत्यक्षात आणायचं कसं? इथेच शिवाजी महाराजांची अद्वितीय बुद्धिमत्ता आणि युद्धनीती कामी आली.
त्यांचं उत्तर होतं गनिमी कावा. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर कमीत कमी सैन्यात वेगाचा आणि अचानक हल्ल्याचा वापर करून मोठ्या शत्रूला गोंधळात पाडणं आणि हरवणं. या तंत्रामुळे ते कमी सैन्यबळ असूनही मोठ्या शत्रूंना भारी पडले.
अफजल खानाचा वध ही फक्त एक लढाई नव्हती. हा आदिलशाहीच्या गर्वावर केलेला थेट प्रहार होता. या एका घटनेनं सगळ्यांना दाखवून दिलं की फक्त ताकदीवर नाही, तर बुद्धीच्या जोरावरही मोठ्यात मोठ्या शत्रूला हरवता येतं.
आणि मग शाहिस्ते खान. जरा विचार करा, शत्रूच्या बालेकिल्ल्यात थेट त्याच्या महालात घुसून हल्ला करण्याची हिंमत. या घटनेने तर बलाढ्य मुघल साम्राज्याला सुद्धा हादरा बसला आणि शिवाजी महाराजांच्या नावाचा दरारा देशभर पसरला.
आणि आग्र्यातून सुटका ही तर एक अशी गोष्ट आहे जी आजही अंगावर काटा आणते. औरंगजेबाच्या कडेकोट पहाऱ्यातून मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटणं हे त्यांच्या अतुलनीय चातुर्याचं आणि धैर्याचं उत्तम उदाहरण आहे.
पण स्वराज्याचा हा प्रवास सोपा नव्हता. अनेकदा मोठी किंमत मोजावी लागली. कोंढाणा किल्ला जिंकला, पण त्यासाठी महाराजांनी आपला बालपणीचा मित्र तानाजी मालुसरे यांना गमावलं. तेव्हा त्यांच्या तोंडून जे शब्द निघाले, गड आला पण सिंह गेला, यात त्या विजयामागची वेदना स्पष्ट दिसते.
इतका संघर्ष, इतकं बलिदान, यानंतर आता वेळ आली होती ते स्वप्न सत्यात उतरवण्याची, त्याला एक मूर्त सार्वभौम रूप देण्याची.
6 जून 1674 ही तारीख इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिली गेली. का? कारण याच दिवशी एका जहागीरदाराचा मुलगा स्वतःच्या हिंमतीवर एका स्वतंत्र राज्याचा छत्रपती होणार होता.
रायगडावर ह्याच दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते रयतेचे छत्रपती झाले. रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेली ती शपथ आता एका सार्वभौम मराठा साम्राज्याच्या रूपात पूर्ण झाली होती.
पण शिवाजी महाराज फक्त एक महान योद्धे नव्हते, ते एक अत्यंत कुशल प्रशासकही होते. खरं तर त्यांनी जी व्यवस्था उभी केलीये ती त्या काळाच्या खूप पुढे होती. त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. म्हणजे काय, तर 8 मंत्र्यांची एक टीम, आजच्या कॅबिनेटसारखीच. पंतप्रधान, अर्थमंत्री, सेनापती, प्रत्येकाचं काम ठरलेलं होतं. यामुळे राज्यकारभार एकदम सुरळीत आणि प्रभावीपणे चालायचा. त्यांच्या शासनाच्या केंद्रस्थानी नेहमी रयत होती. लोकांचं भलं करणं, सगळ्या धर्मांचा आदर करणं ही त्यांच्या प्रशासनाची ओळख होती. इतकंच नाही तर त्यांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं आणि भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या रक्षणासाठी एक शक्तिशाली आरमारही उभं केलं. तर मग शिवाजी महाराजांकडून आपल्याला काय शिकायला मिळतं? त्यांचा वारसा आज इतका महत्त्वाचा का वाटतो?
1680 साली रायगडावर त्यांचं निधन झालं. पण त्यांचं शरीर जरी गेलं तरी त्यांचे विचार, त्यांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे कायम राहिलं. त्यांचा प्रभाव आजही जिवंत आहे.
आणि मग शेवटी हाच प्रश्न राहतो की एक असा राजा ज्याने युद्धनीती आणि न्याय ह्या दोन्हींना एकत्र आणलं, त्यांच्याकडून आजच्या काळातलं नेतृत्व काय शिकू शकतं? यावर विचार करण्यासारखा आहे.